रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीनं कामगार आघाडीच्या पदवाटपाचा भव्य सोहळा कागल येथील शासकीय विश्रामगृह येथे मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे आणि कामगार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष गुणवंत नागटिळे यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र आणि ओळखपत्र देण्यात आले. या कार्यक्रमात करवीर तालुका कामगार आघाडी अध्यक्षपदी मानसिंग संकपाळ तर उपाध्यक्षपदी प्रदीप ढाले यांची निवड झाली. तसेच विविध नवीन चेहऱ्यांना संघटन कार्याची संधी मिळाली. प्रदीप ढाले हे मूळचे RPIचे जुने जाणते आणि लढाऊ कार्यकर्ते आहेत, तर नेरली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य देखील आहेत. आपल्या सदस्यपदाच्या काळात त्यांनी विविध सामाजिक विषयात न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना कामगारांच्या हक्कासाठी संघटित संघर्षाची गरज, सामाजिक न्यायाची चळवळ आणि पक्षविस्ताराचा ध्यास यावर भर दिला. त्यांनी नव्या नेतृत्वाला एकजुटीनं कार्य करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष गुणवंत नागटिळे यांनी नव्यानं निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना पुढील काळात कामगार आघाडीच्या कार्याला अधिक दिशा व गती देण्याचं आवाहन केलं. यावेळी उत्तम कांबळे फाउंडेशन उपाध्यक्ष RPI जिल्हा संघटक राजेंद्र ढाले, कागल तालुका सरचिटणीस सचिन मोहिते, श्रीकांत मालेकर, नितीन कांबळे, गजेंद्र कांबळे, अजित भोसले तसेच पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, महिला व युवक आघाडीचे सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भव्य सोहळ्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात कामगार चळवळीला नव्या उत्साहानं आणि नेतृत्वानं गती मिळणार आहे, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.